सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक पाच मध्ये महाविकास आघाडीची होम टू होम पदयात्रा. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मध्ये महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार परमेश्वर आबा सावंत, पना बंगाळे व संपदा खांडेकर यांच्या होम टू होम पदयात्रेची सुरुवात राजे गणपती सांस्कृतिक मंडळ येथून उत्साहात करण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेदरम्यान महाविकास आघाडीचा विजय असो, उद्धव साहेब ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. महिला व पुरुष कार्यकर्त्यांसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. उमेदवारांनी घराघरात भेटी देत मतदारांशी संवाद साधला व महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार व्यक्त केला.
मी आबा सावंत, प्रभाग क्रमांक पाच, सोलापूर महानगरपालिका दोन हजार सव्वीस, बाळे शिवसेना या भागातील मी गेले
या पदयात्रेत शिवसेना शहर प्रमुख महेश भैया धाराशिवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेना शहर संघटक सुरेश जगताप, महिला आघाडीच्या स्वाती रुपनर, शाखा प्रमुख मारुती खानापुरे यांच्यासह राहुल परदेशी, वैभव पाटील, मंगेश क्षीरसागर, दत्ता सुरवसे, प्रमिला क्षीरसागर, चित्रा सुरवसे, सुरेखा जगताप, पूजा परदेशी, रचना पाटील, संध्या भोसले, वैजयंती भोसले, विवेक रुपनर, बाळासाहेब बंडकाळे, तेजस सावंत, सचिन सावंत, सागर पिंपळे, संजय दबडे, संजय काळे, सोमनाथ तोडकरी आदींसह असंख्य महिला व पुरुष उपस्थित होते. पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक पाच मधील निवडणूक वातावरण अधिकच तापलं.
मी प्रभाग क्रमांक पाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख यांच्या आदेशानुसार मी मशाल चिन्हावर आपल्या प्रभाग पाचमधून उभा आहे. माझ्याबरोबर आपल्या शिवसेनेच्या उमेदवार अनुजाताई तोडकर, राष्ट्रवादीच्या अ, अ, संपदा खांडेकर आणि त्यांचं नाव काय, बंगाळे, हे आम्ही आमचं पॅनल आहे. आम्ही सर्वांच्या विचारानं आम्ही आज जनतेच्या समोर जात आहे. कारण मी गेले पंचवीस ते तीस वर्ष झालं मी शिवसेनेचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि त्या निष्ठावंत कार्यकर्ता म्हणूनच मला पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिली आहे. त्या जबाबदारीचं मी उद्धव साहेबाला एक पोच म्हणून मी मशाल ह्या चिन्हावर निवडून येऊन मी उद्धव साहेबाला त्याची मी खात्री देतोय की मी निवडून येणार आहे आणि त्यांना पोच देणार आहे. आणि नंतर ना आपल्या ह्या बाळे भागातील किंवा प्रभाग पाचमधील जे जनतेचे काय विकास जे अडीअडचणी असतील, पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, आता आम्ही राहतो सोलापूर शहरात आणि आम्हाला लाईट देतात ग्रामीण भागाची, बिल घेतात शहराचं आणि लाईट देतात ग्रामीण भागाची. हा सुद्धा मी एम एस सी बीला प्रश्न विचारून हा प्रश्न सोडवण्याचा मी अतोनात प्रयत्न करणार आहे. राहिलेले जे रस्ते, ड्रेनेज, पाणी हा सुद्धा आम्ही महापालिकेत आवाज उठून आम्ही प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करणार आहे.
ते खांडेकर ते तोडकरी ते आबा सावंत आणि बंगाळे या सर्व उमेदवारांची होम टू होम प्रचार रॅली आहे. जो गंगा माँ का लाल म्हणत होता आणि अदानी अंबानीचा दलाल झाला, त्याच्या चेले चपाट्यांनी सोलापुरात जो भ्रष्टाचार केलेला आहे तो मिटवण्यासाठी, संपवण्यासाठी व भाजपला सत्तेतून दूर घालवण्यासाठी या सर्व सैनिकांची लढाई या ठिकाणी सुरू आहे. आणि मला विश्वास आहे की या लढाईत हे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, यांच्याकडे पैसा नाही वाटायला. आज आता इलेक्शन मतदान तोंडावर आलं आहे, यांच्या दारू मटणाच्या पार्ट्या सुरू होतील, पोरांना बिघडवायचं धंदे यांचे सुरू होतील, परंतु हे न करता जनतेने स्वाभिमानी, प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना या ठिकाणी मतदान करावं असं मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनुजाताई तोडकरी तसेच ड गटातून आमचे सहकारी मित्र व या भागातील अतिशय चांगल्या प्रामाणिक काम प्रामाणिकपणा काम करणारे आबासजी सावंत हे शिवसेनेत गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या भागात अतिशय चांगल्या प्रमाणे काम केलेलं आहे आणि त्याच कामाच्या जीवावर आज आम्ही शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे चारही उमेदवार निवडून देण्यासंदर्भात आज प्रभाग क्रमांक पाच वसंत विहार भाग क्रमांक एक दोन तीनच्या वतीने त्यांचं आज फटाक्याची आतिषबाजी करून गणपतीची आरती करून आज आमच्या शहराचे शहर प्रमुख सन्माननीय महेशभाई धाराशिवकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होम टू होम प्रचार आयोजित केलेला आहे आणि आज शेवटचा टप्पा आज आणि उद्या प्रचार राहिला आहे. तर या प्रभाग क्रमांक पाचमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिक, मतदार बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे, काही करून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून आमचे दोन्ही असणारे आमचे आबा सावंत आणि अनुजा तोडकरी आणि खांडेकर रते यांच्या यांच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारा आणि प्रचंड बहुमताने विजय करा. तसेच आमच्या खांडेकर ताईचं चिन्ह आहे हा तुतारी, आमच्या आबा सावंत आणि ह्यांचं अनुजा ताईचं चिन्ह आहे मशाल. या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमताने या भागातून त्यांना मतदान करा आणि निवडून द्यावा असंच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.